आज आपण पाहत आहोत मनमाड शहराच्या I D P विभागामध्ये आहे. शिक्षक कॉलनी, पांडुरंग नगर, विवेकानंद नगर आणि या परिसरामध्ये आपण उभे आहेत. या ठिकाणी आता आपण बघतोय का आम्ही नगरपालिकेला माहितीच्या अधिकाराखाली अर्ज दिला होता आणि का हा नैसर्गिक नाला आहे, या ठिकाणी मोठं अतिक्रमण झालेलं आहे. मुख्याधिकारी शेषराव चौधरी आणि त्यांनी आमदार निधीतून सुहास अण्णा कांदे यांच्या निधीतून हा निधी गोळा करून आणि ते रोड रस्ते बांधले. तर या ठिकाणी माझं असं म्हणणं आहे का आमदार सुहास अण्णा कांदे यांना माझं असं म्हणणं आहे की हा जो नैसर्गिक नाला आहे वाहता त्या ठिकाणी स्विमिंग पूल बांधला तुम्ही, हा स्विमिंग पूल पाडून टाका. हे स्विमिंग पूल आणि गार्डन आमदारांनी आमदार सुहास कांदे यांनी हा नैसर्गिक नाल्यामध्ये बांधलेला स्विमिंग पूल आणि हा रस्ता तोडून टाकावा, जनतेचे हाल होत आहे. आमदार सुहास कांदे या लोकशाहीची मागणी आहे त्या लोकांच्या घरात पाणी घुसले, तो मोठमोठे रस्ते बनवतो, लोकांच्या घरात पाणी घुसतो हो, आणि इथं कोणी लक्ष देत नाही. मनमाड शहराचे मुख्याधिकारी शेषराव चौधरी हे सुद्धा लक्ष देत नाही. आम्ही माहितीचा अधिकार टाकला तर मुख्याधिकारी शेषराव चौधरी म्हणतात का इकडे असं काही नाही, अधिकृत काम आहे, इकडे कुठलंही अतिक्रमण नाही असं सांगण्यात आम्हाला येतं. पण आम्ही माहितीच्या अधिकाराची माहिती मागवली तर हा ठिकाण चांदोर रोड कडून हा नैसर्गिक नाला या पांझण नदीला, रामगुंडा नदीला मिळतो आणि या ठिकाणी आपण बघतोय का हा कसा पाण्याचा प्रवाह बघा, याच्यात लहान लेकरू असेल का एखादी महिला असेल, वयोवृद्ध व्यक्ती असेल, याच्यात जरा उद्या मृत झालं तर याची जिम्मेदारी कोण घेणार? मी लोकशाही पार्टीकडून मागणी करतो का आमच्या मनमाडकरांच्या घराघरात पाणी घुसले, त्यांचा जीव वाचवावा. नगरपालिका कर्मचारी अशा अवैध इमारतीला नगर रचना विभाग मुख्याधिकारी कसं काय परमिशन देतं? आताच दोन चार दिवसापूर्वी नगरपालिकेखाली नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं. नगर रचना अधिकारी अज्जू शेठ आणि मुख्याधिकारी शेषराव चौधरी आणि बांधकाम अधिकारी असे मिळून जरा नदी नाल्या
अतिक्रमणाला बढावा देत असतील.
तर या भ्रष्टाचाराच्या विरोधात काही कार्यकर्त्यांनी नगरपालिकेत आर टी आय दाखल केले. तर आर टी आय दाखल केले असता नगरपालिकेने नगरपालिकेने आंदोलन उभं केलं तर आमच्याकडे आर टी आयची माहिती मागवतात, आमच्याकडे नगर नागरिक त्रास देतात, आमच्या अशा प्रकारचे आरोप नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी करून सभेचं आयोजन केलं, आंदोलनाचं आयोजन केलं आणि नगरपालिकेच्या खाली आंदोलन उभं केलं. म्हणजे आणि सांगितलं का जावं का विभाग नगरपालिकेचा नगरपालिकेच्या खाली जाऊ द्यावा. हे सांगणारे कोण? नगरपालिका ही जनतेची मालमत्ता आहे, नगरपालिकेचे कर्मचारी हे जनतेने कामाला ठेवलेली लोक आहे. तुम्ही जनतेला आदेश देशाल का जनता तुम्हाला आदेश देईल?
हा बी मनमाडकरांनी याचा विचार केला पाहिजे नाही. आणि या मनमाड शहरामध्ये हा वाहता जो नाला आहे, मोठा नदी आहे, त्याच्यात मंदिरं, मोठमोठ्या इमारती, बिल्डिंग आहे, यांना नागरिकांना या जायची सुविधा नाही आहे. हे बघा कसं पाणी वाहत आहे आणि नागरिकांच्या गाड्या घोड्या उद्या हे जीवनावरती तारेची कसरत हे नागरिक करत आहे. आणि आपण बघत आहे का एखादा शाळा सुटल्यावरती इकडे विद्यार्थी जातो येतो आणि त्याच्यामध्ये एखाद्याचा विद्यार्थ्याचा मृत्यू झाला, वयोवृद्धाचा मृत्यू झाला तर काय? या नदीमध्ये आमदार निधीतून स्विमिंग पूल आणि गार्डन बांधलेलं आहे. तर हा नदीचा प्रवाह आहे, वा नैसर्गिक ना नाला आहे हा मोठा, जुन्या पुरातन काळी नक्षामध्ये ही नदी आहे आणि ती पांझण रामगुंडाला नदी बिलगती, त्याच्यामध्ये हा स्विमिंग पूल बांधला आणि गार्डन बांधलं आमदार निधीतून. तर आमदार साहेबांना हात जोडून विनंती आहे का हे नद नैसर्गिक नाल्यामधला अतिक्रमण केलेलं तुमच्या निधीतून हे काढण्यात यावा तात्काळ आणि जनतेचा, मनमाडकरांचा जीव वाचवण्यात यावा. विद्यार्थी लोक इथून जातात येतात आणि त्यांच्या जीवितास हा मोठा धोका निर्माण झालेला आहे. हा निर्माण झालेला धोका लवकरात लवकर टाळावा. विकासाच्या नावाखाली नदी नाल्याचं विद्रुपीकरण करण करून निधीचा बा निधी हा भकास होते आणि त्या निधीला कुठलाही पाठपुरावा नसताना फक्त मेरी सुनो या माध्यमातून या ठिकाणी या अतिक्रमण नदी नाल्यामध्ये केलं जात आहे. आमच्या मनमाडकरांचा जीव हा वाचला पाहिजे, हीच माझी लोकशाही पार्टीच्या वतीने राजनीती भवनाकडून मागणी आहे. जर कधी अचानक या पूर सदृश परिस्थितीमध्ये एखाद्या नागरिकांचा या जनावराचा बी जर जीव गेला तर याचा सगळे जिम्मेदार संबंधित अधिकारी, नगरपालिका, याचा सगळं नियोजन करणारे, अतिक्रमण करणारे, अतिक्रमणाला बढावा देणारे हे जिम्मेदार राहतील आणि यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा.